नमस्कार, Gramin Uday News नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. चांदूर बाजार तालुक्यातील मध्य प्रदेशातून येणारी शिरजगाव कसबा मेघा नदीला आज अचानक पूर आल्याने देऊरवाडा येथील महानुभावपंथीय मंदिरात चोवीस भाविक अडकले आहेत. याबाबत प्रशासनाला सूचना देण्यात आली आहे. या वर्षातील मान्सून ऋतूमधील हा पहिलाच मोठा पूर आहे. काल रात्रीपासून सतत कमी जास्त पा प्रमाणात पाऊस पडत असून मागील चोवीस तासापासून मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यात काही भागात, सातपुडा पर्वतीय भागात मुसळधार पावसाची संततधार चालू असल्याने मध्य प्रदेश म्हणून उगम असणाऱ्या मेघा नदीतील पाणीपात्र पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. काल रात्रीपासून सतत कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत असून मागील चोवीस तासापासून मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यातील काही भागात, सातपुडा पर्वतीय भागात मुसळधार पावसाची संततधार चालू असल्याने मध्य प्रदेशमधून उगम असणाऱ्या मेघा नदीतील पाणीपात्र पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. या मेघा नदीपात्रातील शिरजगाव गावाजवळील दोन विदर्भ बंधारे पूर्णपणे पुराच्या पाण्याखाली असल्याचे पूर परिस्थिती पाहायला मिळाले आहे. तसेच चांदूर बाजार तालुक्यातील पूर्णा धरणाच्या पाण्यामध्ये सातत्याने वाढ होत असल्याने पावसाची अशीच बॅटिंग सुरू असल्याचं पूर्णा प्रकल्प धरणाचे गेट उघडण्यात येऊ शकतात, अशी माहिती पूर्णा प्रकल्प पाटबंधारे विभाग अभियंता अनुप खवणे यांनी माध्यमांना दिली. पूर्णा व मेघा नदीकाठी सकल भागातील नागरिकांना पावसाची संततधार अशीच राहिल्यास सतर्क सावध राहण्याचा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. देऊरवाडा येथील महानुभावपंथी काजळेश्वर मंदिरामध्ये चोवीस भाविक अडकलेले आहेत. काजळेश्वर मंदिर पुरातन असून श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी वास्तव केल्याचे पुरातन ग्रंथामध्ये नोंद आहे. पांडवही या ठिकाणी असल्याचे पुरातन ग्रंथात नोंद आहे. या ठिकाणी पंजाब, हरियाणा तसेच इतर राज्यातून महानुभावपंथीय भाविक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी तीस वर्षापासून पुलाची मागणी प्रलंबित आहे. आज मेघा नदीला असलेल्या पुरामध्ये चोवीस भाविक अडकलेले आहे. वृत्त लिहेपर्यंत प्रशासनाने भाविकांना बाहेर काढण्यासाठी कोणतीही कारवाई अजून केलेली नाही. Bureau report, Digambar Sune, Uday Varta news, Chandur Bazar, Amravati, Maharashtra.